प्रस्तावना. सध्या सामाजिक समस्यांमध्ये सर्वात उग्र समस्या कोणती असेल तर ती मुलांची जडणघडण. समस्त पालकवर्गही या समस्येने त्रस्त झाला आहे. विकसित भारत घडवण्यामध्ये सर्वात मोठे योगदान हे तरुण पिढीचे असणार आहे. परंतु हीच पिढी भरकटलेली, संस्काररहित असेल तर हे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला अनंत अडचणी येतील. म्हणूनच या समस्येवरील काही उपाय मी या ठिकाणी सुचवू इच्छिते. शालेय विद्यार्थ्यांमधील विविध समस्या व उपाययोजना. समस्या क्रमांक 1, घरच्या अभ्यासाकडे पूर्ण दुर्लक्ष. विशेषतः ग्रामीण भागात शाळेव्यतिरिक्त मार्गदर्शन उपलब्ध नसल्याने ही समस्या प्रकर्षाने जाणवते. यावरील उपाययोजना. वस्तीतील मंदिरांचा अभ्यासिका म्हणून उपयोग करता येईल. त्या ठिकाणी मुलांना मार्गदर्शक म्हणून त्याच परिसरातील उच्च शिक्षित महिला किंवा मुलींचा उपयोग करता येईल. त्यांना शासनाकडून मानधन देता येईल. समस्या क्रमांक 2, शाळेतून मोबाईलवर अभ्यास दिला आहे असे सांगून पालकांकडून मोबाईल घेतात व अभ्यास न करता मोबाईलवर गेम खेळतात. यावरील उपाययोजना. वरील अभ्यासिकेमध्ये पालकांच्या सहाय्याने स्मार्ट TV व ई लर्निंगची सुविधा तसेच वायफाय सुविधा पुरविता येईल. समस्या क्रमांक 3, सुट्टीत मोबाईलचा अतिरेकी वापर, त्यामुळे डोळ्यांच्या समस्या, मैदानी खेळ नसल्यामुळे आरोग्याच्या समस्या, चिडचिडेपणा वाढतोय. यावरील उपाययोजना. वरील मार्गदर्शकांच्या माध्यमातून आपले पारंपरिक खेळ, इतर मैदानी खेळ शाळा सुटल्यानंतर व सुट्टीत काही तास मुलांकडून खेळवून घेता येईल. समस्या क्रमांक 4, ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढील स्पर्धा परीक्षेत कमी पडतात. इंग्रजी बोलता न येणे, आपले मत मांडताना आत्मविश्वासाची कमतरता यामुळे ते मागे पडतात. यावरील उपाययोजना. अभ्यासिकेत निवडक हुशार मुलांसाठी इयत्ता 8वीपासून आठवड्यातून काही दिवस ऑनलाईन मार्गदर्शनाची सोय करता येईल. समस्या क्रमांक 5, लहान वयातच योग्य संस्कार न झाल्यामुळे भविष्यात समस्या. 5. लहान वयातच योग्य संस्कार न झाल्यामुळे भविष्यात समस्याग्रस्त पिढी तयार होऊ शकते. यावरील उपाययोजना. अभ्यासिकेतील काही वेळ संस्कार वर्ग चालविता येईल. यात प्रार्थना, आपल्या संस्कृतीची ओळख, थोरांच्या गोष्टी यातून मोठ्यांचा आदर, ध्येयप्राप्तीसाठी प्रेरणा, देशभक्ती यासारखी मूल्ये रुजविता येतील. समस्या क्रमांक 6, अवांतर वाचनाची आवड नसणे. उपाययोजना. ज्ञानप्रबोधिनी, ज्ञान की, प्रदीप लोखंडे यांसारख्या उपक्रमातून जे आम्ही आमच्या शाळेत चालवतो, विद्यार्थ्यांना वाचनासाठी पुस्तके उपलब्ध करून देऊन वाचनाची गोडी लावता येईल.